आज बापूंची 100वी जयंती आहे. नाशिकच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये बापूंचं नाव कधीच वगळलं जाऊ शकत नाही. बापूंना मी जेव्हापासून ओळखत होते, तर माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगी बापू माझ्यासोबत होते.
वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.